जमिनीच्या वादातून सिन्नर फाटा भागात जीवघेणा हल्ला, परिसरात भीतीचं वातावरण. नाशिक रोड सिन्नर फाटा भागात जमिनीच्या वादातून एकावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. नाशिक पुणा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नर फाटा लक्ष्मीदर्शन टॉवर क्रमांक 1 मध्ये असलेल्या यश टायर नावाचे व्हील अलाइनमेंटचे दुकान असून दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यात प्रमोद हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारार्थ नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास यश टायर या दुकानाबाहेर प्रमोद वाघ आणि दोन जणांमध्ये वाद झाले आणि त्यातील एकानं दुकानाबाहेर असलेल्या ब्रेक लॉकचे लोखंडी रॉड उचलून प्रमोद वाघ यास लोखंडी रॉडनं डोक्यावर जोरदार वार केला. हल्ला झाल्यानंतर प्रमोद हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. प्रमोद यास पोलिसांनी तात्काळ बिटको रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. जीवघेणा हल्ला झाल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. परिसरातील दुकानं बंद होऊन शुकशुकाट झाले. हल्ल्याची माहिती परिसरात पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. हल्ल्याची संपूर्ण घटना शोरूममध्ये असलेल्या CCTVमध्ये कैद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.